आनंद होत आहे की मानव मंदिराचे जो स्वप्न आम्ही पाहिलं होतं, आज आपल्या भगवंताच्या कृपेने आणि सर्वांच्या सहकार्याने साकार झाला. या कार्यक्रमात आज उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळूभाऊ गोटे, उद्घाटक फुकेजी आणि उपस्थित या विभागातील आमदार आशिष भाऊ जयस्वालजी, त्याचप्रमाणे माजी आमदार मल्लिकार्जुन चंडीजी, माझे सर्व मला ज्यांनी चांगलं साथ दिली असे चंद्र चौकसे साहेब, गजेंद्र कुमार चौकसेजी आणि उपस्थित या रामटेक परमात्मा एक सेवक संस्थेचे सर्व पदाधिकारी, आचार्य मार्गदर्शक आणि उपस्थित सर्व सेवक सेविकिनी, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. वेळेच्या मी सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही, त्याची दिलगिरी व्यक्त करतो. या मानव मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आपण जमले आहात. मी जयराम महादेवराव महाजन तुमच्या मनातून आभारी आहे. आजचा दिवस या दिवसाला पोहोचण्यासाठी आमच्या लोकांनी जो संघर्षमय प्रवास यशस्वीरित्या पार केला, त्यासाठी मी भगवंताचे आभार मानतो. ह्या एवढ्या मोठ्या वास्तूच्या निर्मित मागे आमचा स्वार्थ बिलकुल नव्हता आणि विचार केला तर आजपासून 19-20 वर्षाच्या पहिलेची गोष्ट आहे. हे आमचं स्वप्नसुद्धा नव्हतं की मानव मंदिर बनावं, एवढं मोठं काम व्हावं, हे आमचं उद्देश काहीच नव्हतं. परंतु आम्ही जेव्हा हे पाहिलं तर आमची पहिलीवाली झोपडी आहे, जी झोपडी पहिल्यांदा बनली. आम्ही पहिल्यांदा मंडळात जायचं नागपूरला आणि नागपूरच्या नंतर आम्ही पालोऱ्याला आलो. पालोऱ्याच्या नंतर आमच्या संघर्षामध्ये तिथून सुरुवात झाली. मंडळ आणि पालोऱ्याचं जे युद्ध झालं, त्या युद्धामध्ये युद्ध करता करता बाकी लोक गेले, आमच्यावर काही केसेस लागल्या, आम्ही तिथून बंद केलं आणि आम्ही रामटेकला. रामटेकला आल्यावर इथं थोडीशी आम्ही विचार केला की आपली चर्चा बैठक झाली पाहिजे, मानव मंदिर झालं पाहिजे, कुठं जगात सेवकांना बसण्यासाठी जागा झाली पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी जागा उपलब्ध केली, जागा विकत घेतली आणि तेव्हा रजिस्ट्रेशन नंबर 2007ला तेव्हा आमच्या खऱ्या अर्थाने संस्थेची सुरुवात झाली. तेव्हा छोटीशी संस्था होते, त्या संस्थेचा उद्घाटन थाटात झाला. तेव्हा आम्ही लहानसं झोपडं बनवलं, जे गवताचं होतं, ताट्याचं होतं आणि तिथून आमच्या भगवत कार्याचा प्रवास सुरू झाला. पाहता पाहता तुम्ही सर्वांनी पाहिलं आहे, हा जिथं मानव मंदिराच्या झोपडीच्या ज्ञान केंद्रापर्यंत संघर्षमय प्रवास आहे, याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला दिसल की याच्यात रामटेक परमात्मा एक सेवक संस्थेचा किती मोठा वाटा आहे, किती सेवकांनी काम केलं, किती आले, किती गेले.
आणि त्याचप्रमाणे आमचे जे जुने मार्गदर्शक होते पहिले, ते या ठिकाणून गेले. काही कारणं झाले, चांगल्या दिवशी कारणं सांगणं बरोबर नाही, म्हणून ते या ठिकाणून गेले. आनंद आहे. या ठिकाणी आमच्या दुसरा प्रवास सुरू झाला. ते गेल्यावर आम्ही जवळपास त्यांच्या झोपडीत 4-5 वर्ष काढल्याच्या नंतर आम्ही टिनाच्या झोपडीत टाकला. टिनाच्या याच्यामध्ये आमचा चांगला प्रवास सुरू झाला. आनंदाने आमचे भगवत कार्य होत होते. भगवत कार्याला कुठंतरी गालबोट लागू नये म्हणून आम्ही थोडंसं पाहिलं का मोठं शेड झालं पाहिजे. तर आमच्या सर्व सेवकांनी, आम्ही काही 10-20 सेवक बसत होतो एका ठिकाणी, आणि त्या सेवकांनी विचार केला की आमच्या टिनाच्या झोपडा व्हावा, थोडंसं टिना जास्त व्हाव्या, यासाठी 100-100 रुपये आठवड्याला टाकून 5-6 हजार, जवळपास 5,500 एका वर्षाचे झाले असते. 10-12 लोकांनी 70-75 हजार रुपये जमा केले आणि दिवाळीला न खर्च करता, दिवाळीला आपल्या मुलांसाठी कपडे न घेता, आपल्या घरी कुठे सण न मानवता त्या पैशाने थोडासा शेड टाकला. आमच्या परिस्थितीच्या हिशोबाने आम्ही चालत होतो आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आमचा संघर्ष गडचिरोली चालू झाला. आम्ही कालांतराने विचार केला, संख्या वाढत होती, भगवत कार्याचे लोक जुळत होते, एकामेका जुळत होते आणि लोकांना बसण्यासाठी जागा अपुरी पडली. तेव्हा आम्ही विचार केला की आम्हाला कोण भेटल. तेव्हा आम्हाला दोनच भेटले, आम्हाला दोनच व्यक्ती भेटले, एक सहादेवजी वंजारी आणि बर्गेजी. जेव्हा आमच्या सोबत होते, सुरुवातीपासून त्यांनी आम्हाला साथ दिली, असे दोन लोक आम्हाला भेटले आणि तेव्हा आम्हाला वाटलं, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की तुम्ही काहीतरी कार्य करा, शनिवारच्या दिवशी पूजा ठेवा, लोक जुळतात, एका ठिकाणी बसतील, चांगलं कार्य होईल, काम होईल आणि लोक जुळत जुळत ते एक चांगली मोठी साखळी तयार होईल. तसंच झालं. त्यानंतर आम्हाला वाटलं की आता एवढे लोक झाले, टिनाचे झोपा आमच्या कमी पडते बसण्यासाठी, आता काय केलं पाहिजे, जागा एवढीच आहे. म्हणून आमच्या खऱ्या अर्थाने आम्हाला भेटले, आमच्या किस्मताला बाबा भाऊ किंमतकार. हे आमचे भाग्य आहे की ज्या माणसाने पहिले रजिस्ट्री करून दिली, पैसे तर आम्ही 100, 500, 1000, 2000, 5000 असेच दिले. खऱ्या अर्थाने भगवान आम्हाला तेव्हा भेटला. कोणी पाहिला आमच्या ह्या जगाच्या पाठीवर पहिला व्यक्ती असेल आम्हाला, आता याच्यामध्ये आपला महाराष्ट्रातील पहिला असेल की पहिले पैसे दिलेच नाही, रजिस्ट्री दिली आणि त्याने देऊन राहिला आमच्या हिशोबाने. त्यांनी कधी म्हटलं नाही, आम्हाला बोलतात, घरी गेले, आमच्या घरी आले तरी बोलतात, ते मजाकीने बोलतात, ते गोष्ट वेगळी आहे, पण ते दिलाने कधी बोलत नाही. आणि एवढा मोठा चांगला माणूस आम्हाला भेटला, हे आमचे भाग्य आम्हाला भगवंताला भेटलं. आणि तेव्हापासून सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही विचार केला की इथं कुठेतरी चांगलं मंदिर, मजबूत मंदिर झालं पाहिजे. त्यानंतर आम्ही प्लाटासाठी 4 प्लाट आणखी घ्यायचा विचार केला.